नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. कुठे खूपच कुलबच कुठे खूपच. मंडळी, मी निघाले आहे सुरेखा मावशीकडे. आणि सुरेखा मावशी कोण आहे तुम्हाला सांगायला वेगळं नको, माझी सख्खी मावशी आहे सुरेखा मावशी. पण जे न्यू सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती नसेल तर सांगते, माझे सहा मावशी आहेत, त्यापैकी एक माझी मावशी सुरेखा मावशी. आणि सुरेखा मावशी जस्ट गोव्याला गेली होती आणि तिकडनं आली आहे. आणि अजून तिच्यासोबत नुरी मावशी पण होती. तर नुरी मावशी इकडे तिच्या सासर आहे, तिचे नणंद वगैरे लोक राहतात मुलुंडमध्ये, तर तिथे आलेली आहे आता. पोरांना सुट्ट्या आहेत शाळेला, त्यामुळे म्हटलं चला भेटून पण येते आणि मग गप्पा गोष्टी, थोडं मन पण रमेल जरा. चला, कुठे चालला तू? बोल सुरेखा. आजी आजी बोल, आजी बोल, आजी आजी. घे मावला, मावला घे, घे गणित घे मनी मावला, इला घे, इला पा घे. ए! ए! बर, तुला असंच पाहिजे. तू तिला त्रास देतो, कधीपासून त्रास देतोय तू तिला? नको तिच्या तर नकोच नादी लागू, ती चावल तिच्या पिल्लाला नको. मंडळी, मी आले, मावशी भेटली मला आताच आणि आरूचा गोंधळ चालू झालेला आहे. आता हा गोंधळ कशासाठी ते तुम्हाला दाखवते. मावशीकडे आहेत मांजर पाळलेली, तीन मांजर आहेत. तर तीन मांजर आहेत आणि नको नको करून ठेवलेले आहे. काय कुठे कॅट? मंडळी, तर आम्ही आलो आहोत चायनीज खाण्यासाठी आणि संडे आहे, स्पेशल काहीतरी बनवण्याचा विचार होता, पण विशाल बोलले चल बाहेर जाऊ म्हणून, आणि सोबत मला भाजीपाला पण खरेदी करायचा होता. मग भाजीपाला वगैरे घेऊन झाला आणि आता बाहेरच आलोय. इकडे आहे विशाल. आणि दोन ते तीन दिवसानंतर व्हिडिओ स्टार्ट केला आहे, त्यामुळे थोडंसं वेगवेगळं वाटतंय, पण ठीक आहे, आपलं कामच आहे, काम तर चालूच राहणार. आणि तर ऑर्डरमध्ये आलेलं आहे चिकन मंचुरियन ना तुम्ही. आणि हा मुलगा बघा कसा शेजवान खातोय, एवढं तिखट लागेल तोंडामध्ये लागेल. विशाल तो बघ चम्मच कोणता वापरतोय. तर विशालचे फ्रेंड भेटले होते इगतपुरीमध्ये. काय हो,
खूप दिवसांनी मला खूप दिवसांनी म्हणजे माझा मित्र भेटला होता लव, तो इथेच राहतो. तर त्याने आरवीसाठी चॉकलेट दिलंय, तुम्ही पाहू शकता इथे.
हे चॉकलेट दिले त्यांनी आरविशला घेऊन, आणि खूप म्हणजे विशालने खूप त्यांच्यासोबत गप्पा मारल्या. इगतपुरीचे आहेत आणि ओळखीचे आहेत ते विशालच्या, मला पण ओळखतात. <laughs> माझ्या भावांच्या नावावरून त्यांनी मला ओळखलं, असं झालं. आणि आता ऑर्डर पण आलेली आहे. चला मग मस्त चायनीज एन्जॉय करतो आणि बोलतो तुमच्यासोबत नंतर.
जस्ट आम्ही घरी आलो आणि भाजीपाला वगैरे जो घेऊन आलाय, पहिले आणलेली आहे अगरबत्ती, कोणती कस्तुरी आहे ना ही, पत्तागोबी आणलेला आहे एक. आणि हे काय, हा ही दह्यातली भातासोबत वगैरे खूप छान लागते. तर मग हे दह्यातली मिरचीचं एक पॅकेट घेऊन आली. आणि बाकी टमाटर आहे, अजून हिरवी मिरची दहाची पाव भेटली, मिरची स्वस्त आहे जरा. बाकी मटकी घेऊन आली दहा रुपयाची. हा ब्रश आणि हे दोन उलटणी आणले. ॲक्च्युली आरविशनी त्या साईडला एक खेळता खेळता फेकून दिली, तर जवळजवळ आठ दिवस ते आठ नाही जास्त दिवस झाले ना विशाल, आठ ते पंधरा दिवस घरामध्ये उलटणीच नव्हती. मग मी एक सोडून दोन घेऊन आले, म्हटलं लागतात मला नेहमीच त्या साईड. आणि बाकी रीन आला आणलाय, हा एक कोंब आणलाय कंगवा, आणि छोटे छोटे असे क्लिप आणलेत बघा. अजून ह्या केळी आणल्यात, इलायची केळी आहेत या, घेऊन आल्या, अर्विश खातो बऱ्यापैकी. आणि बाकी अजून काय, अंडी, अंडी घेऊन आले, अर्विशसाठीच लागतात मला, बॉईल करून एक त्याला द्यावं लागतं, घेऊन आले ते पण. तर असं सगळं हा माझा छोटासा बाजार आहे आणि हा असतोच असा एक दिवस दोन दिवस आड ज्या गोष्टी घरातल्या लागतात तर त्याच्यासाठी. चला मग बाकीच्या काही गोष्टी आता तर जेवण तर झालेलं आहे माझं, रात्रीचं जेवण करून आले, पण काही गोष्टी थोड्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत त्या करते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर माझ्या मावश्या आहेत, पाच मावश्या आहेत मला. तर त्यांनी सगळ्यांनी, आता तुम्हाला माहिती आहे इकडचं वातावरण कसं आहे, इकडे मला बाहेर असं काही पटकन सुकवता येत नाही किंवा उन्हाळी पदार्थ आहेत ते बनवता येत नाही आहे. आणि हे माझ्या मावशांना पण माहिती आहे ना, मला इथे मिरचीचं ठीक आहे, मी ठाण्यामध्ये जाऊन मिरची बनवू शकते, पण मी दरवर्षी मिरची इगतपुरीलाच बनवत असते. माझी काकू आणि बाई मला जसं सांगतात तशी मी मिरची बनवते, पण ह्या वर्षी मला काही कारणामुळे शक्य नाही झालं मिरची तिकडे बनवायला. मी चौदा एप्रिलच्या वेळेला गेले होते, पण तेव्हा खूप चारच दिवस तिथे राहिले, पण खूप धावपळ होती माझी आणि मग त्याच्यामुळे मला मिरची तिकडे बनवणं शक्य नाही झालं, मसाला बनवायला. तर मग काकूला तसं मी म्हणजे काकूला माहीत होतं की मुल म्हणजे मी येते कुठे येते आणि तिला कुरडया पापड ह्या सगळ्या गोष्टी लागतात म्हणून, आणि दरवर्षीच घेते, तर मग काकूला माहीत होतं, पण यावर्षी गेले नाही. तर माझ्या मावशींनी सगळ्या विचार ह्या टायमाला पोरगी आली नाही पापड घेण्यासाठी, कुरडया घेण्यासाठी, मसाला घेण्यासाठी. तर त्यांनी काल जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मावशीकडे चालली आहे मी, तर मावशीकडे गेले तर मग हे बघा ह्या कुरडया मावशीने पाठवल्यात आणि ह्या कुरडया आता भरून ठेवते. याच्यामध्ये पापड पण पाठवले, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे पापड आहेत, याच्या खालीच ठेवलेत मी ते. हे बघा हे तांदळाचे पापड आहेत, नाही हे बटाट्याचे पापड आहेत.
आणि हे साबुदाण्याचे पापड आहेत. हे बघा, हे बटाट्याचे पापड आहेत आणि हे साबुदाण्याचे पापड आहेत. आणि अजून पण दोन तीन प्रकारचे पापड आहेत. म्हणजे काय काय पाठवलं माहितीये, मसाला पाठवला. मसाला माझी मम्मी म्हणजे बायडी मावशी आहे तिने मसाला पाठवला. हे पापड मला माझ्या नुरी मावशीने, म्हणजे सर्वात लहान मावशी नुरी मावशी, त्यांनी पाठवले. आणि अजून कुरडया मला काकूने पाठवल्या. आणि अजून त्याच्यामध्ये छोटे छोटे हे असतात, साड काय बोलतात, वडे असतात, त्याची मी भाजी पण बनवली लगेचच आणि ते वडे पण पाठवले मला. असं सगळ्या मावशींनी मी मिळून हा माझ्या माहेरचा काय बोलतात त्याला, वाळवणीचे पदार्थ पाठवलेले आहेत. असं सगळं तर मला ही तुम्हाला गोष्ट शेअर करायची होती. आणि एक म्हण आहे, आई मरो आई मरो पण मावशी जगो, ही म्हण आहे. आणि ती मावशी खरंच आहे, इगतपुरीमधनं त्यांनी एवढं पॅक केलं व्यवस्थित. आणि त्या एवन माझे काका पण होते, ही पिशवी उचलून घेतली काकांनी एवढी आणि इथपर्यंत घेऊन आले. गुडा तू कधी येतीये, फोन केला काकूने, तिकडनं फोन केला, बाई म्हणे मी पाठवून दिलंय मुलुंडमध्ये, का मावशीला जमलं नाही तर तू जा मावशीकडे भेटायला. तर मग मी काल जसं तुम्हाला सा व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंच होतं, पण मी तिकडं शूट नाही घेतलं. मावशीसोबत गप्पा गोष्टी, काही चुक दुःख म्हणजे म्हणतात ना, दुःखसुखाच्या गोष्टी असतात, आपण आईसोबत शेअर करतो, मावशीसोबत शेअर करतो. तसं आमचं बोलणं चाललं होतं मावशीचं आणि माझं. काल नंतर विशाल पण तिकडे जॉईन झाले होते आम्हाला रात्री. मग मावशीने स्वयंपाक केला होता, वरण भात शेपूची भाजी, असं सगळ्या गोष्टी चालू होत्या मावशीच्या आणि माझ्या. रात्री मी तिकडनं जवळजवळ कधी आले, मला साडेबारा पावणे एक वाजले होते मावशीकडनं येता येता असं. तर मग नंतर मला काही हे सगळं तुम्हाला दाखवायला जमलं नाही. म्हटलं ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आणि हो, अजून एक गोष्ट मला क्लिअर करायची आहे. मला एक कमेंट्स आली होती, बहुतेक मी ना इकडे स्क्रीनशॉट तुम्हाला त्या कमेंट्सचा लावून देईन, की मी आई लेकरांना तोडलं किंवा मी म्हणजे एक्स वाय झेडला पण आईपासून तोडलं आहे किंवा मी विशालला पण आईपासून तोडलं आहे. तर हे बघा, मला हे सगळे कामं नाही आहेत, मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझं लक्ष नाही आहे. प्रत्येकाचं काही फॅमिली इश्यू असतील नसतील ते त्यांचे त्यांना माहिती. आणि तुम्ही लोक फक्त जज करता, रे तुम्ही असे, तुम्ही तसे, तुम्ही हे, तुम्ही ते. तुम्हाला ऑन कॅमेरा जेवढं दिसतंय युट्यूबवरती तेवढं बघा ना. ऑफ कॅमेरा तुम्हाला माहिती आहे का कोण कसं आहे, कोण कसं आहे, कोण कसं करतं. तुम्हाला जेव्हा फ्रेमवरती किंवा युट्यूबमध्ये तुम्हाला जेवढं दिसतंय त्यावरतीच तुम्ही डिसिजन घ्या, त्यावरतीच तुम्ही बोला. आणि जेवढं दिसतं तेवढं बोला ना. जे तुम्हाला माहितीच नाहीये, जे तुमच्या समोर आहेच नाही, त्याच्यावरती तुम्ही कसं कल्पना करू शकता आणि कसं तुम्ही एखाद्याला जज करू शकता. आपण आपण बरोबर की चुकीचं हे ठरवण्याचा अधिकार ना तुम्हाला आहे ना मला आहे, हे कोणालाच नाहीये. तर मला राग आला ॲक्च्युली त्या कमेंटचा आणि मी स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढून ठेवला त्या कमेंटचा. मला असं वाटतंय नाव काहीतरी सविता का काहीतरी नाव आहे, मी तिथे दाखवेल तुम्हाला. पण मला तर खरंच त्या कमेंटचा राग आला. अरे आपण कोण होतो कोणाला तोडणारे? आणि रक्ताचे नाते कधी तुटत नसतात. हा गैरसमज होतात थोडे, बोलतात ना गैरफायदा दुसरे लोक घेत आहेत आणि काहीही बोलतायत, जे तुमच्या तोंडाला येईल ते तुम्ही बोलत सुटतात. माझं एवढंच एक मत आहे की मला हे माहिती आहे, आईपासून लेकरू कोणीच तोडू शकत नाही, कुणामध्ये तेवढी ताकद नाहीये. ते तिच्या नऊ महिने पोटातून जन्म घेतलेला असतो, त्या जागी विशाल असो की एक्स वाय झेड असो, आईपासून आपलं लेकरू कोणीच तोडू शकत नाही. आई येते, आई आईच्याच जागेवर असते. आता मला याच्यावर पण खूप जण बोलतील की तू बोलू नको, हे करू नको. हे बघा, सासूचं आणि सुनेचं जे नातं असतं ते आयुष्यभरापासून चालू झालेलं आहे आणि आयुष्यभरापासून ह्या गोष्टी आपल्याला परंपरामध्येच लागू आहेत. तुम्ही पूर्ण जगामध्ये जर बघितलं ना तर नव्याण्णव टक्के म्हणजे ना प्रॉब्लेम असतील तर एक टक्का फक्त आपल्या समाजात सासू सुनांचं जमत असेल. हा परम म्हणजे पहिल्यापासून आलेल्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे ठीक आहे. पण एवढं नक्की आई लेकराला कधीच सोडत नाही. ती आई विशालची असो किंवा इतर कुणाची आई असो, आई ती आईच असते. माझी आई नाहीये, मला आईची किती जाणीव आहे हे तुम्हाला मी तर काही इथे बोलतात ना सोशल मीडियावरती दा दाखवू शकत नाही. ठीक आहे, तर भर भरपूर काही गोष्टी असतात, पण हे जे सांगता ना तू तोडलं, हे केलं, ते केलं, तुम्हाला नाही माहिती, तुम्ही नका बोलू. फक्त मी एवढं सांगेल, तुम्हाला जेवढं ऑन स्क्रीन कॅमेरा दिसतंय तेवढंच बोला तुम्ही. ज्या गोष्टी नाही माहिती ना त्याच्यामध्ये पडायचं नाही. हा, तुम्हाला व्हिडिओमध्ये काही चुकीचं वाटलं ते तुम्ही बोला. माझ्या लास्ट व्हिडिओवरती मला किती कमेंट्स आले ना, मी ते फेस करून घेते, पण विनाकारण कशाला उगाचच. तुम्हाला काय माहिती आहे का? तर त्या बाईला माझं हे एकदम स्पष्ट आहे की तुझे मतं तुझ्यापर्यंत ठेव, तुझे विचार तुझ्यापर्यंत ठेव. इथे माझ्या कमेंट सेक्शनमध्ये येऊन बोलायचं नाही. आणि तुला एवढं जाणून घ्यायची, मी त्या कमेंट सेक्शनमध्ये सरळ सरळ सांगितलेलं, तुला एवढं जाणून घ्यायचं ना कोण वाईट आहे, कोण खरं आहे, कोण खोटं आहे, कोणाकडे किती गुण आहेत, कोण चांगलं आहे. बिंदास ऑफ कॅमेरा आम्हाला या भेटायला आणि बघा आमच्यामध्ये खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. ठीक आहे, हे तुम्हाला ओपनली बोलतात. मला काही घेणं देणं नाही पडलेलं कोणाशी. माझं घर, मी खरं सांगते, आता मी माझ्या मंडळींना सांगते, तर मी माझ्या मंडळींना सांगते की मंडळी मला खरंच तेवढं करण्यासाठी वेळ नाही आहे का मी याचं जाऊ त्याचं बघू, हे करू ते करू, मला नाही आहे तेवढा टाईम. आणि माझं मी तुम्हाला लास्ट टायमापासून सांगितलं की माझे काहीतरी वेगळे विचार आहेत, माझे काहीतरी वेगळं फोकस आहे, माझ्या वेगळ्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यात ते येत पण नाही आणि माझे विचार पण नसतात. जरी मी आता यूट्यूबवरती सध्या तुम्ही बघितलं की आपले व्हिडिओ व्हिडिओ हे रोज येत नाही आहे, रोज अपडेट नसतात, तरी मी शॉर्ट टाकायचे प्रयत्न करते. मला माझे व्हिडिओ शूट करण्यासाठी टाईम नाही आहे, मी दुसऱ्याकडे काय जाऊन बघणार आहे आणि दुसऱ्याचा काय विचार करत बसणार आहे.
मला अक्षरशः यूट्यूबवरती मी काही मिनिटांसाठी काही कामासाठी ते येते, तेवढं जर मी फक्त बघते की हां बाबा काय चालू आहे काय नाही, बस माझं इनफ. त्याच्यानंतर मला बघायला वेळ नाही. आणि हो, अजून काही दिवसात तर मी खूप जास्त बिझी होणार आहे. बाकीचे काही व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. पण सध्याचं माझं लाईफ खरंच खूप बिझी आहे आणि माझा टाईम खूप म्हणजे एवढा बिझी की मी तुम्हाला सांगू शकत नाही. जेव्हा मी तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्हाला समजेल की आरती कशात बिझी असते, काय करते काय नाही. पण एवढं सांगेल की मला बोलतात ना, जगाचं बघायला तेवढा टाईम नाही आहे. आणि ते मला कमेंट आवडली नाही म्हणून मी ह्या विषयावरती बोलले, नाही तर मी बोलले पण नसते. मला गरज पण नव्हती तेवढं बोलायची, कारण त्याचे त्याचे विचार असतात, आपण कोणाला विचार बदलू शकत नाही मंडळी. शेवटी बोलतात ना, काय मारणाराचा हात धरता येतो की त्याला आपण थांबवू शकतो की नको मारू म्हणून, पण बोलणाऱ्याचं तोंड कधी धरता येत नाही. त्याच्यातलीच गत आहे. आणि हे फक्त सोशल मीडिया, यूट्यूब आयुष्य नाही आहे. यूट्यूब हे फक्त काही काळांपुरतं मर्यादित आहे. एक वेळा खूप सक्सेस असतो तुम्हाला, एक वेळ खाली येतात, ठीक आहे ना, चालू राहतं. पण हे आयुष्य नाही आहे. हे यूट्यूब फक्त काही मर्यादित काळासाठी आहे माझ्या बाबतीत तरी. लोकांचं आयुष्य असेल ते मला माहिती नाही, यूट्यूब कुणाची लाईफ असेल हे मला माहिती नाही आहे. बट माझ्यासाठी फक्त काही एक लिमिटेड टायमापर्यंत हा प्लॅटफॉर्म आहे. माझं लाईफ पूर्णपणे वेगळं. ठीक आहे, भरपूर काही बोलले. चला, मला कुरड्या भरायच्या आहेत. माझं तर बोलतात ना, काही गोष्टी मनाला लागतात ना तेव्हा त्या तिथल्या तिथे क्लिअर पण केल्या पाहिजे. आणि परत एकदा सांगते, घ्या, परत एकदा तुम्हाला सांगते की आई कोणतीही असो, कितीही रागवलेली असो, काहीही असो, आई शेवटी आई असते. ती तिच्या मुलाला जवळ घेणार म्हणजे घेणार. हे तुम्ही सांगू नका, हे तुम्ही जज करू नका. आईने आईला तोडलं, याला तोडलं, कोणी आईला लेकरापासून कोणीच तोडू शकत नाही. ती नाळ जोडलेली असते आणि ती राहणारच. शेवटी रक्ताची नाती आहेत, कधी ना कधी एकत्र होणार. सून बाहेरून आलेली असते, पण आई आपल्या लेकराला आणि मुलगा पण आपल्या आईला सोडत नसतो. रक्ताच्या नात्याची ओढ ही वेगळीच असते जोडलेल्या नात्यांपेक्षा. हे मी तुम्हाला क्लिअर कट सांगते आज व्हिडिओमध्ये. आणि हा मला मला नाही, माझे व्हिडिओ जे बघतात त्यांना प्रत्येकाला हा शब्द माझा पटेल की आरती बरोबर बोलते की रक्ताचे नाते कधी तुटत नाही. ठीक आहे मंडळी, याच टॉपिकवरती तर याच्यामध्ये पापड भरून ठेवलेत सगळे आणि याच्यामध्ये कुरडया भरल्या आहेत सगळ्या. तर आणि मसाला हा ऑलरेडी चटणी म्हणजे कसं Aarvish या सगळ्या गोष्टींना हात लावत होता ना, तर मी मसाला आणल्यानं लगेच वेगळा केला. पण अर्धा किलोच्या आसपास मसाला आहे. मला आता पूर्ण पावसाळा बरोबर जातो, अर्धा किलो मसाला होऊन जाईल, मला टेन्शन नाही राहिलं मसाला बनवायचं असं. मला फक्त आता बटाट्याचे वेफर्स आणि बाकी थोडे साबुदाण्याचे पापड बघायचे आहेत मार्केटमध्ये जाऊन, भेटले तर बरे, नाही भेटले तरी एवढे चालतील असं आहे. आणि
Mauda.
Aarvish तर चालली मस्ती थोडीफार. आणि खरंच अं, बायडे मावशीला पण thank you, नुरे मावशीला, सुरेखा मावशीला thank you. ह्या सगळ्यांनी हे मिळून माझ्यासाठी पाठवलं. आणि माझ्या माहेरची माणसं, माझी मावशी हे आहेच नेहमी माझ्यासोबत असतातच, तर मग अं, त्यांना thank you. आणि विशेष करून काकांनी पण. काकांना ना, काका बोलते गाडीला गर्दी होती ग गुडा, गाडीला गर्दी होती, पापड एक तर कुरडे आहेत तुटून जातील, तर त्यांनी अशी वरती पिशवी धरून आणली. मला बोलतात गुडा म्हणे गाडीला खूप गर्दी होती, अशी पिशवी वरती धरून आणली का तुटावं नाही म्हणून पापड कुरड्या तुझे. तर अं, असं आहेत. तर माझ्या आजोळावरून आलेलं, म्हणजे मम्मी नाही आहे पण आजीचं प्रेम अजूनही कमी नाही झालेलं. अं, आणि आजी आता ते ॲक्च्युली खरं म्हणजे याच्यापेक्षा जास्त आलं, पण आजीचे माझ्या आता पायाला थोडा मार आहे, तिला चालता येत नाही, ती एकाच जागी बसलेली आहे, तरी ती एवढं करते, प्रत्येक मुलीला पोचतं करते, तेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे सगळं आले ते इथपर्यंत पोहोचवलं, तिची खूप मोठी गोष्ट आहे. अशी माझी काकू, काकूला तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि अं, फोन केलं तर रडत पण असते थोडी. तिला अं, बोलतात ना म्हातारपणामध्ये पणामध्ये तिला दुःख आलंय. तिच्या दोन दोन मुली गेलेल्या आहेत, माझी मम्मी आणि मावशी दोघी पण वारलेल्या आहेत, त्याचं तिला खूप दुःख होतं. आणि आता तर जून महिना लाग चालू झाला आजपासून, जून महिन्यातच माझी आई वारलेली आहे. तर मग अ, ह्या गोष्टींचं तर तिला अजून खूप दुःख होतं. आणि ती काल बोलत पण होती मला की माझ्या मुलीचं वाटा, म्हणजे माझ्या मम्मीचा जो वाटा असतो तो मी तुला पाठवते, असं मला बोलत होती ती, की माझी मम- म्हणजे मम्मी तिला माझ्यात दिसती असं. मम्मीचं नाव माझ्या नंदा होतं, तर ती बोलत होती की माझी नंदी मला तुझ्यात दिसते असं म्हणून फोनवरती बोलून रडत होती ती काल. तर मंडळी, अशाच काही गोष्टी आज शेअर केल्या. आणि हो, व्हिडिओ कंटिन्यू येत नाहीत तर लवकर आपले प्रयत्न असतील तुम्हाला जे काही आहे ते क्लिअर करायचं की व्हिडिओ का लेट होत आहेत ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.